नमस्कार बालमित्र हो, आज आपण 26 जानेवारी यावरती सुंदर आणि सोपे भाषण पाहणार आहोत. सर्वांना नमस्कार. माझे नाव अनुष्का आहे. आज 26 जानेवारी आपण भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय दिन आहे. या दिवशी आपला भारत देश सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताक देश बनला. 26 जानेवारी 1950 रोजी भारतात संविधान लागू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे शिल्पकार आहेत. हा दिवस प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाचा आहे. आपल्या देशासाठी बलिदान देणाऱ्या शूरवीरांना, देशभक्तांना माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद मित्र हो. असेच नवनवीन आणि छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.